नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय लिपिक भरती आणि nagpur_khandhpith शिपाई भरती या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल त्याला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. उच्च न्यायालय अंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि आता त्याची टायपिंग टेस्ट पण झालेली आहे. तसेच nagpur_khandhpith अंतर्गत शिपाई या पदाची भरती निघालेली होती आणि त्यांची पण टेस्ट या ठिकाणी झालेली आहे. तर आता दोन्ही पदासाठी कागदपत्र पडताळणी होणार आहे. जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे आणि तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. दोन्ही यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अगोदर आपण लिपिक या पदाची यादी बघू, नंतर nagpur_khandhpith शिपाईची. तर बघा मित्रांनो, तुमची टायपिंग टेस्ट घेतलेली होती पाच ऑक्टोंबरला आणि आता एकशे त्रेपन्न विद्यार्थी या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. पदाचं नाव आहे क्लर्क. ठीक आहे, तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे मुंबई या ठिकाणी. तर या ठिकाणी संपूर्ण यादी लावलेली आहे. बघा, तुमचा seat number, registration I D, तुमचं नाव, रिपोर्टिंग टाईम म्हणजे तुम्हाला केव्हा त्या ठिकाणी जावं लागेल. तर पाच डिसेंबरपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ठीक आहे, पाच डिसेंबर वेळ वेगवेगळा दिलेला आहे. कोणाची अकरा वाजता असणार, कोणाची दोन वाजता असणार. नंतर सहा डिसेंबरला पण आहे. ठीक आहे, पाच आणि सहा डिसेंबरला तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जाणार आहे आणि संपूर्ण यादी मित्रांनो व्यवस्थित चेक करायची आणि आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं दिलेल्या तारखेवर, दिलेल्या वेळेवर. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला आपले संपूर्ण डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागेल ओरिजिनल, आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन सेट पण तुम्हाला घेऊन जावं लागेल सेल्फ अटेस्टेड करून. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊनच जायचे, पण दोन सेट झेरॉक्स प्रतीचा पण सोबत घेऊन जायचा सेल्फ अटेस्टेड करून, along with two printout of the online application. ठीक, आणि तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशनची जी प्रिंटआउट आहे ते पण तुम्हाला सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, two printout of the online application, तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशनची प्रिंटआउट पण या ठिकाणी मागितलेली आहे. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट संपूर्ण घेऊन सोबत घेऊन जायचे, सेल्फ अटेस्टेड कॉपी सोबत घेऊन जायचे आणि प्रिंटआउट पण सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, संपूर्ण यादी जी आहे मित्रांनो जाहिरातमध्ये पाहायचं, संपूर्ण डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे, त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जावं लागेल. ठीक आहे, जसे की तुमचे education certificate, caste certificate, domicile, Aadhaar card, दोन सन्मान्य व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, हे काही डॉक्युमेंट आहे महत्त्व महत्त्वाचे दिलेले आहे. हे लिस्ट चेक करायचे आणि लिस्टनुसार तुम्हाला ते सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. जर कोणाच्या नावामध्ये बदल असेल तर गॅझेट घेऊन जायचं किंवा मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जायचं.
तर संपूर्ण लिस्ट व्यवस्थित चेक करायची आणि तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीट पण सोबत घेऊन जावं लागेल टायपिंग टेस्टचं. ठीक आहे, संपूर्ण व्यव-, यादी व्यवस्थित चेक करायची, सूचना व्यवस्थित वाचायच्या आणि नंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. तर बघा मित्रांनो, Bombay high court dot N I C dot in या साईटवर यायचं. आल्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसेल. हे जाहिरात डाउनलोड करायची आणि जाहिरात डाउनलोड केल्यानंतर संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते पाहिजे त्यानुसार हे डॉक्युमेंट लिहायचं. ज्यांच्याकडे अप्लिकेशन प्रिंट वगैरे नसेल आणि अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करून आपली अप्लिकेशन प्रिंट डाउनलोड करू शकता. ठीक आहे, प्रिंट अप्लिकेशन म्हटलेलं आहे, हे तुम्ही डाउनलोड करू शकता. ज्यांच्याकडे जर अप्लिकेशन प्रिंट नसेल तर तिकडे क्लिक करायचं, तुमची माहिती या ठिकाणी भरायची, रजिस्ट्रेशन I D टाकायची, जन्मतारीख टाकायची, कॅप्चा टाकायचा आणि जनरेटरवर क्लिक करून अप्लिकेशन प्रिंट डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, पाच आणि सहा डिसेंबरला तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे. दिलेल्या पत्त्यावर व्यवस्थित जायचं. तर नंतर आहे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर शिपाई या पदाची भरती निघालेली होती. एकूण जागा होत्या पंधरा. तर मित्रांनो, आता तुमची पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, नागपूरला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, पत्ता दिलेला आहे आणि वे-, तारीख आहे या ठिकाणी नऊ डिसेंबर ते अकरा डिसेंबरच्या दरम्यान. वेळ असणार आहे सकाळी दहा वाजतापासून एक तास अगोदर जायचं आणि पत्ता असणार आहे नागपूरचं सिव्हिल लाईनचा. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे व्यवस्थित वाचायची. आणि तुम्ही, तुम्ही जे डॉक्युमेंट पाठवलेले होते तेच डॉक्युमेंट तुम्हाला आता ओरिजिनल सोबत घेऊन जावं लागेल. ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यायचे आणि त्याचे दोन सेट झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचं. ओळखपत्र पण तुम्हाला ओरिजिनल सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सीट नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन I D, तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचा दिनांक. ठीक आहे, नऊ डिसेंबर. ठीक आहे, नऊ दहा अकरा या तीन दिवशी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही पाठवलेले होते या ठिकाणी म्हटलेलं आहे दिनांक सहा मे, तीन सप्टेंबर आणि अठरा सप्टेंबर रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध सूचनेच्या अनुषंगाने या कार्यालयापूर्वी सादर केलेल्या छायांकित दस्तऐवजांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी सोबत घेऊन येणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही जे डॉक्युमेंट पाठवलेले होते ते डॉक्युमेंट आता तुम्हाला ओरिजिनलप्रमाणे सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला संपूर्ण सोबत घेऊन जावं लागेल. जे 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 तुम्ही पाठवलेले होते सर्व आता ओरिजिनल सोबत घेऊन जायचे. कोणाकडे जर अप्लिकेशन फॉर्म नसेल तर अप्लिकेशन फॉर्मची तुम्ही प्रिंट आता काढू शकता या ठिकाणी. तर या साईडवर यायचं, या ठिकाणी पिऊन दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी apply online, apply online click केल्यानंतर तर प्रिंट अप्लिकेशनवर क्लिक करायचं.
या ठिकाणी तुमची प्रिंटआउट तुम्ही डाउनलोड करू शकता. संपूर्ण प्रिंटआउट सोबत घेऊन जायची, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याचे झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायच्या. दोन सेट घेऊन जायचे सोबत, वेळेवर कामात पडेल. दिलेल्या तारखेवर दिलेल्या वेळेवर हजर राहायचं, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या सेल्फ अशी झेरॉक्स सेट पण सोबत घेऊन जायचा. तर लिपिक आणि पिऊनची जी लिस्ट आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केल्या जाणार आहे. पिऊनची लिस्ट तुम्हाला खाली मिळून जाईल सर्वात आणि लिपिकची लिस्ट पण तुम्हाला याच ठिकाणी खाली मिळून जाईल. किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.